Hello friends.
Hello friends hello friends
तुम्ही तर आमचे त्या घराचा शिफ्टिंगचा व्हिडिओ बघितला. त्यानंतर आम्ही इथं कसं आलो ते सुद्धा सगळे व्हिडिओ तुम्ही बघितलेत. पण आता मेन म्हटल्यावर तर मुलांची स्कूल आहे. आता हे मोठे झालेत दोघं पण. तू सिनियर के जीला गेला आणि स्वीटू नर्सरीला गेली. वाटत नाही पण दोघं पण गेलेत बरं का. त्याच्या
पण स्वीटू बघा ना आता नर्सरीला गेली किती लवकर.
तीन वर्ष कुठं गेले कळाले सुद्धा नाही. आता न
माझी एकला सुट्ट्या स्वीटीची दोनला सुट्टी
हा गुड.
बापरे बघा स्कूलचा टायमिंग सुद्धा माहीत झाला यांना.
तुला माहित आहे. आणि मेन म्हणजे मुलांच्या स्कूलचं खूप टेन्शन असतं दूर आहे का? बस लावावं लागेल का? पण आमचं नशीब एवढं चांगलं आहे का आम्हाला घराजवळ स्कूल मिळाली तर त्यामुळे दोघांचे ऍडमिशन त्या स्कूलमध्ये झालंय.
आणि पाचच मिनिटाचं अंतर आहे आणि पावसाळ्यात खूप जास्त फजिती होणार होती. कारण की हे दोघं ऑफिसला जातील आणि मुलांना आणण्या नेण्याचं काम तर आमच्याकडेच आहे यावेळेस. नाही तर नाशिकला होते तेव्हा मस्त हे घेऊन जायचे तुला स्वीटू पण जायची त्यांच्यासोबत. आणि मजा यायची त्यांना पण तसं फिरायला. आता यांचं ॲडमिशन सुद्धा झालंय आणि मेन म्हणजे यांना स्कूलमधूनच किट भेटली आहे. तर बघू आपण त्यांच्या किटमध्ये त्यांना काय काय मिळालंय ते. तर चला मग ह्या बॅगा भेटल्या आहेत त्यांना दोघांना. बॅग तर इतक्या जड आहे.
हम्म.
दोन दोन तीन तीन किलोच्या असतील बघा ह्या बॅग.
खूप जड आहे. आणि तुझे बुक तर बापरे खूप आहेत.
खूप बुक्स आहेत.
हा माझी बुक लई आहे
किती?
किती आहे?
तेरा बुक्स आहे तेरा.
तेरा बुक्स तेरा माझी पाच पाच काय काल बसले होते रात रात्री बसले होते का पप्पाकडून
आपल्या काळामध्ये आपल्याला होत्या का एवढ्या बुक्स? हा तेरा बुक्स.
रात्री आणि स्वीटूला दहा बुक्स आहे.
हो का?
तुम्हाला होत्या का नर्सरीला एवढ्या बुक्स? नक्कीच कमेंट करून सांगा.
आपल्या अ, मला अजून पण आठवतं मी जेव्हा पहिलीला गेले त्यावेळेस हे होतं म्हणजे एवढं बुक तर नव्हते तेव्हा पण पाटी आणि लेखन होती वाटतं.
आम्हाला तर नव्हत्या पाटी पेन्सिल होती फक्त बरं का. हा तेवढंच. आणि स्कूलला जाण्यासाठी सुद्धा एकच ड्रेस असायचा. चप्पल जरी घातली तरी जमायची पण आता सगळं वेगळं झालंय.
मम्मी
जसं की आता यांना सुद्धा दोन दोन ड्रेस त्यानंतर स्कूलमधूनच
अरे मी
हो.
स्वेटर भेटणार स्कूलमधूनच ड्रेस भेटणार. फक्त आम्ही जे आणलंय बाहेरून ते म्हणजे शूज त्यानंतर कवर आणलेत आणि बॉटल. टिफिन तर आपल्याला म्हणजे घ्यावाच लागणार होता. बाकीचं सगळं स्कूलमधून भेटलं.
हे बघा हे स्वीटूचे शूज आहे हो स्वीटू?
हा
आणि
स्वीटू घालून बघितले ना आता म्हणते आता मी स्कूलला जाणार पण किती वेळ बसणार याची गॅरंटी नाही बरं का.
हे घालून दे
कारण की ती
हां थांबा
ते मला घालू द्या
रडतीये ना त्यामुळे.
हो हो.
घालून
हम्म छान दोघांचे पण सेम आहे.
आणि यांना असे स्टिकचेच सांगितले कारण की कसं लहान मुलं असल्यामुळे त्यांना लेस
हा लेसचे आणले ना तर लेस वगैरे अडकून पडायची भीती वाटते त्यामुळे मॅम म्हटल्या.
हे तुझे दोघांना सेम आणले. तरी पण आमच्या इथे आल्यावर रडापडी झाली.
हं.
उतू आणि स्वीटूचे.
उतू खूप रडत होता त्याला समजून सांगितलं अरे दादा असेच शूज असतात म्हणून.
हा. बघ दादा तुझे शूज आहे.
बरं हे बघ
दोघांचेही सेम आहेत.
बघा ना हे बुक्स किती सारे आहे. हे बघा.
हे बघ हे बघ
त्यानंतर कवर लावण्यासाठी मॅम सांगितलं कवर लावायला कंपल्सरी नाही का मुलं हे करतात पाण्याने वगैरे ओले होतात बुक त्यामुळे हे कवर लावण्यासाठी आणलंय आणि हे स्टिकर आहे.
हा. बुक्सवर लावायला.
बुक्सवर लावायला.
बुक्स लवकर कळायला पाहिजे. बुक्स त्यांना काहीच कळणार नाही.
हम्म.
आपल्यालाच कळून घ्यावं लागते.
ते तर आहे.
त्यानंतर मार्कर. हा मार्कर याच्यासाठी आणलाय की मॅडम म्हटल्या की म्हणजे टिफिनवर नाव बॉटलवर नाव म्हणजे आप हा शूज.
शूज वर सुद्धा कारण की मॅम अशा बोलल्या का सगळ्यांचे शूज सेम असतात पण थोडा एखादा नंबर मागं पुढं असलं तर पॅरेंट्स वगैरे बोलतात त्यामुळे मग आपलं आपलं नाव टाकून ठेवायचं म्हणे.
सुद्धा नाव टाकायचं. हां. हो.
आणि वॉटर बॉटल पण आणल्या होत्या मुलांना पण ह्या ते बोलले का नाही आम्हाला नवीन घ्यायच्या. उतूचं माहिती आहे कसं आहे स्वीटूला नाही एवढं स्वीटूला जे असलं ते पण दोघांना सेम सेम घेतल्या.
हो. सेम आणल्या. फक्त कलर वेगळा आहे थोडासा.
हा आणि डिझाईन वेगळी आहे.
हां.
हा स्वीटू
स्वीटूचं बघा ना.
ताई तुमच्या वेळेस होतं का एवढं सगळं?
तरी पिंक आहे
नाही आमच्या वेळेस असं काहीच नव्हतं माहिती का. मी तर दहावीपर्यंत ग्रामीण भागात शिकलेले म्हणजे खेडेगावामध्ये शिकलेले. त्यानंतर अकरावी बारावी आणि ग्रॅज्युएशन पर्यंत मग सिटीमध्ये आले.
माझ्या वेळेस पण असं काही नव्हतं. माझ्या वेळेस तर पाचवीला इंग्लिश आलं होतं. तर यांना तर आत्तापासून इंग्लिश आहे.
हो. हिंदी, इंग्लिश.
हो, कंपल्सरी आणि स्कूलमध्ये गेल्यावर असं वाटतं की नाही बापरे!
हो.
कुठं म्हणजे जग कुठं होतं आणि कुठं गेलं. आपल्या वेळेस असं काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं.
आणि स्कूलचा टायमिंग पण बघा ना, किती असतो 4-4 तास, हिचा 3 तास आणि तुझा 4 तास. किती लहान असं वाटतं.
आपण तर पहिले अंगणवाडीमध्ये जायचो. मी तर जायचे बरं का तेव्हा खाऊ वगैरे भेटायचा.
हो, मी सुद्धा जायचे. हां, आम्हाला सुटीला पण टाकायचं होतं, पण काही चान्सच भेटला नाही.
<laughs>
नाशिकला पण अंगणवाडी सापडली नाही आणि लोणीला होतो तर लोणीला राहू शकत नव्हतो. कारण की
आजकालची म्हणजे मुलंची जी बुद्धी आहे ती एवढी शार्प आहे ना, म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये पण ते कॅच करतात बरोबर नाही का.
हो.
ए-बी-सी-डी असो, हे असो म्हणजे खूप मुलं तसे आहेत.
हां.
तसं स्वीटू पण करेल कारण की स्वीटू ऑलरेडी खूप हुशार आहे.
हां. आणि उतूचं तर आमच्याकडे एक्झाम्पल आहे. म्हणजे जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा तो दीड वर्षाचाच होता है ना.
हो.
तेव्हा आमचे पप्पा त्याला घेऊन फिरायचे ना, असं आमच्यासमोर गाय वगैरे आहे तिथं तो रोज संध्याकाळी जेवण झाला का चक्कर मारायचा. तेव्हा त्याला पप्पांनी 100 म्हणजे 1 ते 100 पर्यंत 1 2 शिकवले. त्यानंतर अ, 1 टू 100 पर्यंत शिकवलं. ए-बी-सी-डी सुद्धा शिकवली. म्हणजे अशी त्याची पण मेमरी खूप शार्प आहे.
शार्प आहे. खूप लक्षात राहतं.
हां, लक्षात खूप राहतं.
लिहिण्याला कंटाळा करतो आता मागच्या वर्षी नाही का लिही म्हटलं ना त्याला खूप असं रायटिंगचा खूप कंटाळा येतो.
हां.
पण आता करायला लागला तो.
आता त्याला सगळ्यात जास्त अभ्यास आहे. असं वाटतं मुलांच्या डोक्याला किती ताण आहे. 3-3, 4-4 बुक्स आहे आता. हिंदी आहे, मराठी आहे, त्यानंतर इंग्लिश, मॅथ हो, कंपल्सरीच झालेलं आहे.
हिंदी आणि इंग्लिश तर कंपल्सरी झालेले आहे.
स्वीटूला एवढं काय नाही, स्वीटूला फक्त ए-बी-सी-डी आणि 1-2 आहे सध्या तरी नर्सरीमध्ये.
हे तर नुसते बुक आहेत.
हो.
नोटबुक तर अजून बाकी आहे माहिती आहे का?
हो, नोटबुक देणार आहे स्कूलमधून.
नोटबुक देणार आहे परत स्कूलमधून. स्वेटर पण आहे इथे. स्वेटर पण भेटणार आहे.
पण ते मंडेला देणार आहे स्वेटर पण.
हो.
मॅडम म्हटल्या तर घेऊन जा पण लक्षच नाही राहिलं.
मंदिरात देणार स्वेटर
हो मॅडम बोलल्या.
जायचं का स्कूलला? मज्जा येईल ना? आता खूप दिवस गॅप झालाय.
कारण की सुट्ट्यामुळं आणि सुट्ट्यामध्ये मुलं एन्जॉयच करतात.
हो.
आम्हाला स्वीटूचं खूप जास्त टेन्शन आहे पण आता उद्या कळेल स्वीटू काय जाईल का त्रास
टेन्शन आहे. उद्या कळेल.
तेव्हा बूट
देईल का?
हां.
घालून मागले तर माझा पाय मोठा होता.
पहा ना नाकाला टिपका पण लावून घेतला एक मार्करचा तोपर्यंत.
हम्म.
इतकी रिकामी कामं करते ही, खूप रिकामी कामं करते. शाळेत बसते का नाही तोच मोठा प्रॉब्लेम आहे.
नाही तर मानसीला बसावं लागेल आणि मला वापस यावं लागेल.
हे मला वाटलं.
पण घ्यायला आमच्या दोघींना जावं लागेल. पण यांना जर खूप घाई झाली तरी यांना जाऊ निघून जावं लागेल आणि आमच्या दोघीला जावं लागेल.
हो. हो, आम्ही दोघांना सोडावं लागेल.
पहिले कसं मी एकटी जायची पण आता मानसीला पण यावं लागेल कारण की दोन दोन म्हटल्यावर खूप अवघड आहे. दोघांच्या बॅग, दोनाचे दोघांचे टिफिन खूप अवघड होऊन जातं एकटीला.
हां.
आणि जवळ असल्यामुळे टेन्शन नाही. खूप साऱ्या स्कूल होत्या पण आम्ही खूप जवळची बघितली.
कारण की आमच्यासाठी पण चांगली आणि मुलं पण जास्त नाही का कंटाळा करणार नाही.
कंटाळा करणार नाही. आणि मेन म्हणजे त्यांना ओझं घ्यावं लागणार नाही बस. सहसा तर आम्हीच घेतो बॅग पण कधी कधी जर म्हणजे दुसरे मुलं असले ना त्यांचं बघून मग आमच्याकडे द्या बॅग आमच्याकडे द्या असं होतं त्यांना.
हा.
उतू आणि स्वीटूचा उद्या शाळेचा पहिला दिवस असेल आणि तो व्हिडिओ सुद्धा आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत.
Bye bye
आम्ही बोलायच्या आधीच बाय बाय.
bye bye
कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
Bye
Bye bye.
Bye bye.
bye bye bye.